नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीष पेडणेकर अँड Konkani Jivan YouTube चॅनलवरती बऱ्याच दिवसांनी स्वागत. तर अ, मी ॲक्च्युली गावात केलं आहे पूजेसाठी. तीन वर्षांनी एकदा तीन वर्षांनी एकदा आमच्या वाडीत पूजा असता आणि आजचो पूर्ण video भायगो हँडल करणारा. तर अ, ज्या लोकांका माहीत नसतात त्यांका मी सांगते, भायग्याचं नाव सतीश माडेश्वर. तर अ, तुम्ही बघू शकता माझ्या मागे या.
हाय मंडळी.
तर हॅलो भायग्या.
हा
तर आजची अ, जेवढं video होणार आहे पुढची सगळी माहिती भायगो देणारा. तर आपण video सुरुवात करूया. तर अ, जसं की मी तुमका बोललेलं आहे की आता video येणार, आपण मी पूजेची तयारी वगैरे दाखवणार आहे, त्याचा एक video असणारच हा. पण आता आपण करणच्या गोट्यामध्ये जाणार आहोत, तर म्हशींच्या वाड्यात, आणि तिथले बरेचसे गोष्टी एक्सप्लोअर करूच्यात. तर अ, भाया काय बोलतं मग, अ, जाऊया.
हे आता आता बाबू काकाने दूध काढलं ना, थोड्या वेळापूर्वी गेला असता तर दाखवला असता की कसं काय कोणत्या पद्धतीत काढतात दूध.
<laughs> थंय कोण बसला रे दा?
हे तरी पण आपण एक
तर हे बघू शकता तुम्ही, ताई पाणी भरता वाटतं, कारण अ, वाडीत ॲक्च्युली ना पाण्याची खूप टंचाई निर्माण झाली आहे. अ, बऱ्याच बावड्यांका पाणी पण नाही. ऑलमोस्ट तीन ते चार बावड्या आहेत आमच्या वाडीत, पण पाणी नाही. ही बघा, हय अशी भरतात.
सहा महिन्याचा आहे. हे हे बघ, सहा महिन्याची प्रॉपर्टी आहे.
करू नका की ओरडता, कारण मी video.
सहा महिने, हे सहा महिन्याचं आहे.
या म्हशीचं नाव काय माहित आहे?
हिने मारत ती मारते.
बघितलं का, रिप्लाय दिला ना त्या म्हशीन.
ते मशीन नाव सांगितलं पण समजलं नाही कोणत्या भाषेत काय बोलली.
ना विचार.
मश मशीन नाव सांगितलं पण कोणत्या भाषेत बोलली काय समजलं नाही.
काय म्हणता बाया?
ते बघ,
ती बघ थैये का थैये का.
ती बघ.
माका वाटतं या घारग्या.
अरे या मारू येता बघ.
हे बघा बाबू काका, हे बघा कसे टोकरे काढतात बघा.
बाबू काय दूध कसं काढतात जरा काढून दाखव आमका. हा
गंगू आहे, गंगू, गंगू आहे,
अरे पण ते मी काय बोलतो, दूध काढून दाखव ना आमका कसं तर जरा. उद्या दाखव, उद्या उद्या दाखव बाबू काका. उद्या दूध काढून दाखवणार आपल्या म्हशीचा कसा.
काकांनी टायमिंग दिला नाही, सकाळी सात वाजताच हो.
गंगू नाव आहे.
आपण सात वाजता येणार. अरे अजून त्यांची म्हशी येते.
वेट, कॅमेरा समोर बोल, असं मागून नको बोलू.
हे अजून त्यांच्या म्हशी असते.
या म्हशीचं नाव गंगू आहे.
ओके, म्हशीचा
कोणाच्या तुझ्या काय
आता बाबू काकांबरोबर जाऊया, म्हशी काही पिटाळल्यानी बघ.
काय कोणाक बोला नको, गाळी बिळी घालशील हा तू, भरोसा नाही तुझो. video बघणारच सगळे.
पण माका असं वाटतं ह्यो सगळ्यात भारी vlog होणार हा माझ्या utub चॅनलवरलो.
बाबू हा बांधात देऊया काय
बघितलास काय?
मनीष? पेरू आहेत का रे? केसू देऊया. हे बघ पेरूनीचं झाड आहे बघ.
पेरू होते आताच तो करणं काढून घेऊन गेलो सगळे. तर मित्रांनो, तर ना या परड्यात ना आधी दोन पेरवाची झाडं होती, पण कालांतराने एक झाड मेला आपणच. आणि हेका पण खूप धरायचे आधी पेरू, पण ह्या वर्षी तर काही दिसत नाही.
आमची दिवसातून एकदा आमची फेरी असायची या पेरुवणीवर.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे करण्याची आजी एवढी पिटाळायची ना पेरू काढूक असताना.
आता एक पेरू दिसत नाही, सगळे पेरू खाऊन संपवले नाही यांनी, एक पण ठेवलेही नाही.
पण धरलेले ना, मगाशी घेऊन गेलो तो अथर्व खाडीचे नेलं त्यांना.
हा इकडे हा हया
होय होय, ते बघ ते दोनच भाई घ्या.
मी जातो. माझ्या मला काठी देतीस ना?
काठी देते पण तू माका वाटतं त्या वजन बघून चढ. ह्या सगळ्या मित्रांनो video साठी चालला, बाकी काय नाही, कारण मी कधी बघू नाही भाया कसं चढताना.
अरे वर काहीतरी हाय बघ याच्या म्हणे. अरे उराना, अरे ह्या बघ उराना, अरे ह्या बघ उराना, ह्या बघ.
काय ह्या काय? अरे चढ वर, अरे वर नाही उरान.
अरे काय चढ तर वरती डेळत धरूक नाही माका.
अरे देळा झाली हुकाम ना.
उडी मारतोय मी खाली. अरे खाल्यांच्या उरला काठी नाही तू आपली.
वेद वेद पडलो काय लगेच हे करा.
अरे हे बघ, हे बघ मनीष,
अरे नाही ना हुराना
हे बघ मंडळी, आम्ही तुमका पेरूचा सांगत होता, खरोखरच आमच्या नशिबात होतो पेरू आज खावतो. खय पडलो रे, खय पडलो
आंब्याला रानात भरपूर झाले.
मंडळी? वांडर पेरू ठेवत नाही अजिबात.
ते दोनच दोनच
एक प्रकारे बोलतात बघा, नजर अशी दुर्घटना घटी, तशाची पद्धत आहे इकडे.
अरे लिंबू वाटतोय.
काय तुमका एक पेरू पडत नाही. पडलो पडलो पडलो.
दोन पडले.
वेद दाखव.
हो का, हे बघ, हे बघ, हे बघ, बारको.
अरे दोनच ऍक्च्युली, दोनच दोनच.
अरे बघ, दोन तीन आहेत पिवळे. हो का?
अरे इकडे दाखव, त्यांका दिसत नाही.
हे बघा, हे बघा, चार आले. थांब ना.
हे बघ.
चौघांका चार बरोबर येईल. Just give me this one.
हा
सगळ्यांचा एक एक गेरू काढून दिले.
ह्याच्यावर वन लव्ह वाले रील करूक भारी आहे.
एक रुपया एक गेरू.
मंडळी,
किती पाच भेटले.
हे बघा, सुपारी एवढेच आहेत पण पिके आहेत.
ह्या पेरवांची जात ना छोटी आहे एकदम, सुपारी एवढी, पण खाल्यानंतर खरंच जाम गोड असतात.
लाल भडक आहे आतमध्ये.
लहानपणापासून आम्ही खात येतो हे.
हे बघ, मस्त पिके.
हम्म.
हे बाबू काका पण इकडे
<laughs> बाबू काका म्हणतात लाल भडक, आपण आतमध्ये पांढरू निघालो.
पांढरं निघालं. काहीतरी गडबड झाली याच्यामध्ये.
हम्म. हा,
म्हणजे मी
मी नाही,
सगळ्यात भारी सीन झाला तो मागा उडणार काल.
बाय आता काय जायचं?
आता बाबू काका आता खय फिराय.
तो बाबू गेले.
तर मी आता ना
बाबूचे कलमाचे आंबे पण नाही ना दाखवला.
माझे भाऊजी बावडर पाणी भरत होते तर दाखवणार असते, बट अनफॉर्च्युनेटली ते निघान गेले.
निघान नाही गेले, आमका बघून कल्टी मारले त्यांनी तिकडनं,
<laughs> This is the right word for them actually.
कारण आम्ही ती तेवढ्यात जातच होतो, तेवढ्यात तिथून कल्टी मारले त्यांनी. वेदला पण माहिती आहे.
वेद काय बोलत, पण वेद तू माझे video टिअर लावून बघतो ना, खरं सांग, इज्जत नको काढू.
हो हो,
नाही, दाखव दाखव.
Thank you.
हे बघा नळी, हा बघा, तो बघा पिकून खराब झाला एक फणस आमच्या इथे. का आता तो खराब झाला, आता काय काढणार?
थांब, काठी आणतो थांब.
हे भाई हे खरंच
चला मंडळी, ही बघा, ही आमची जुनी विहीर आहे. पहिले आम्ही वाडीतच सर्व ह्या विहिरीनं पाणी भरत होतो. आता पूर्ण झाकण टाकलंय, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. हे काय लाकडं पण खराब झाली आहेत बघा. आता कोण जात नाही ह्या विहिरीचं पाणी, कोण भरत नाही,
लास्ट टाइम मागच्या टायमाक आम्ही मॅचेस भरवलेलो ना, त्यावेळी हे वरती घातलेलं, कारण बॉल आतमध्ये जाव जाता नाही म्हणून.
आतमध्ये जातो.
तर हायले आहे दोन विहीर ती बघा, हा तिथे पण एक विहीर आहे.
त्याच्यानंतर ही विहीर डेव्हलप झाली. चला मंडळी, हे विहीर दाखवतो तुम्हाला या. हे बघा सापळे, विहिरीचं पाणी पण भरतायत बघा.
बोला बोला.
हो, एकदम आपल्या गावठी पद्धतीत पाणी ओढतायत. हे बघा, हे बघा मंडळी, या इकडे दाखवतो तुम्हाला. आता आता मोटर आल्या, पण पहिले आम्ही सर्व असंच पाणी भरत होतो सगळे वाडीतले.
बघा, ही आपली पूर्वीपासून चाललेली प्रथा आहे. हो, बाकी काय म्हणतो? बाकी ठीक ना? दे दे काढून दे दे. नक्की बरोबर आहे ना? नाही तर हांडो भुतूर जायचो, बरोबर ना?
बरोबर आहे.
हे बघा, इकडे कॅमेरामॅन इकडे दाखवतो तुमका. आता विहिरीचा पाणी संपत येईल असा असा मे मे महिना चालू झालो ना का पाणी संपता. हे बघा, बघा भरला, बरोबर भरला बघा.
वासना सुटात का
तुझा हांडो उतरून जाय, बाहेर काढूक चान्स नाही नंतर.
हे भरावा ना थोडं.
जी घेऊन
एकच ना फक्त?
मनीष, हे ना असं पाणी भरायचं म्हणजे एकदम भारी.
हम्म.
पेरू बाबू काकाच्या गिऱ्यान काढूया.
पावलं ते म्हणजे जास्त.
अरे कळशे बिळशे पडलेत रे आतमध्ये. ठीक आहे, चला मंडळी, आपण
आता काय
आपण त्या बोरिंग वर जाऊया ना. अरे मग तिका हापसो हाताडी बघू चल मी.
तर ना भायगो भायग्यान आपणाक दोन विहिरी दाखवल्या ना आता बावडेकडे आपण जाऊन इलो.
कोपरे आता तुमका आपले
हे बघा कशी म्हशी धावतात.
आता मे महिना चालू आहे ना, तर आता जून मध्ये आपली शेतीचं काम चालू होणार. हे बघा, ही गोवरी आहे शेणाची. त्याच्यानंतर वरती आपल्या भाषेत पत्तारे टाकलेला आहे. हे सर्व आग लावून नंतर ही बघा ही अशी प्रक्रिया होणार आपली, कारण आपली पूर्वीपासून चाललेली हे आहे.
राईट.
हे बघा, आपली बोरिंग पण आहे बघा या.
भायगो खरंच काय काय वेगवेगळं सांगता असं माका वाटतं.
हा, ही बोरिंग आहे, पण ती डायरेक्ट मशीन केली आहे. कोणाची तरी बरं पाहिजे. आता पाणी येणार नाही हापसून. पहिले आम्ही काय
हा बघा हात पंप क्रमांक चार. वेद
वेद नाही यावचं पाणी नाही यावचं आहे बघ, अकडी जोडलं का
अरे ते काय आता पाईप लावल्याने या.
पाईप लावलं, नाही यावचं पाणी.
अरे आपला क्रिकेटच्या ग्राउंडचा काय झाला बघा, क्रिकेटच्या ग्राउंडचा काय टाकलेला आहे बघा. या दाखव.
चल जाऊन बघून ठेवूया.
या वर्षी मंडळी आम्ही इथे
तो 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 म्हणत्यांचं कुत्रं वाटतं का?
या वर्षी आम्ही मॅच भरवलेला आहे इथे. तुम्ही बघले असेल याच्या अगोदरच्या Konkani Jivan मधला video बघितला असेल, त्याच्यावर तुम्हाला माहिती पडेल.
एक्झॅक्टली.
हा, त्याच्यावरती तुम्हाला बघा, बघितलं नसेल तर आता बघू शकता की आमच्या मॅच भरवलेला आहे बघा. ते आता मैदान आता काय राहिलंच नाही, आता कसं शेतीची कामं चालू झाली त्याच्यामुळे सर्व.
पण जे लाईन आखलेले होते ना ते तसेच.
हा, त्याच्यावरती आता गौरी टाकलेली आहे, याला गौरी बोलतात.
या मैदान एवढा भारी केलेला ना की जी सव्वीस तारीखला I P एलची फायनल होणार ती पण आम्ही हाय भरवण्याचं
हा बरं, सव्वीस तारीख पण सिलेक्ट केला ना कोणती टीम आहे ती अजून चार टीम मध्ये.
चे चेन्नई असणारच.
हा केलं ठीक आहे.
थाला फॉर अ रिझन.
मनीष ही गौरी बघ,
हम्म वेद काय बोलत नाही. वेद तू पण काहीतरी तुझे महत्वाचे आणि मोलाचे असे दोन तीन शब्द बोल.
सांगतो बरोबर. गौरी म्हणजे सुकलेला शेण, सुकलेला शेण असतं हे आपल्या, ते का आपल्या भाषेत गौरी म्हणतात, मालवणी भाषेत. चला येऊ आता दाखवतो पुढे.
हम्म बोल ना. आता काय जाऊया.
ये
अजून पण आपल्या इथं बघा चिऱ्याचे नाही तर काय रे कावन असं बोलतात ना,
हम्म कावनाची पै कावनाची एक पद्धत आहे आपल्या इथे. हे पेडणेकरांची घरं आहेत ही सर्व. तर आपण हा दाखवले, आता आपण तुम्हाला दाखवतो सापळ्यांची, त्याच्यानंतर बांदेकर, महाडेश्वर, तामानेकर.
ती आपल्याला दाखवलीस तू आता. कर्ण हाक मारतो वाटतं. तर बेसिकली बायकाक हे सांगायचं होतं, जी खालची सगळी घरं होती, जसे की करण्यांचं घर झाला, नंतर माझा घर झाला आणि त्याच्यानंतर खालचे दोन विहिरी बा, त्यानंतर बोरिंग आपली.
हा बोल काय रे. आम्ही आता वरती गेलो, वरती चाललो
तर थोडक्यात आम्ही दाखवलं होते.
आता वरती.
आता भायाबरोबर आम्ही वरती जाणार आहोत. तो वरती महाडेश्वरांची, सापळ्यांची, त्यानंतर बांदेकरांची घरात.
बांदेकर, तामानेकर तुम्हाला दाखवतो त्यांची सर्वांची घरं.
हां ओके, चल मग
चल चल. ए, करण करण ए करण, त्याला इलेलो पाठी गेलो देताय बोललो ना.
चल करण्यांचं. ए जयाक चिकटपट्टी होई कोणाकडे असत तर देवा. मित्रांनो तुमच्याकडे जर चिकटपट्टी असत तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा आणि जर पॉसिबल झाला तर तुम्ही कुरिअर पण करू शकताच. जयाक चिकटपट्टी होई.
हो अरे आम्ही video चालू हा.
खाली आहे बोलतो.
चल ये बघा ना.
तर मगाशी मी जसं तुमका सांगितलेलं, आम्ही वर जात होता आणि उलटा आम्ही अपोजिट दिशे गेला होता, कारण करण बऱ्याच वेळापासून हाक मारत होतो भायग्याक.
तर आता तुमका प्रशांतचा आपण गांडूळ खत प्रकल्प दाखवूया, चला.
ठीक आहे, आणि वरती पण जाऊया आपण जसं टाइम भेटत. बरेच दिवस आहेत आपल्याकडे, पूर्ण वाडी एक्सप्लोअर करूची आहे आणि बाहेर करणार.
आता करणचं काम पण चालू आहे बघा.
तर
करणचा काम चालू आहे बघा, ते बघा काय चालू आहे करणचा.
करणं म्हणता व्हिडिओमध्ये घेऊ नको, but which is not possible. आम्ही तर
मगाचपासून मंडळी बोलवतो करणला, येत नाही करण, कधीपासून आवाज देता. हे बघा रिपेअरिंगची कामं चालू आहेत करणची.
बाया थ्री सिक्स्टी कॅमेरा लावलाय.
हा करण करण कॅमेऱ्याचं काम घेतलंय ना करणने.
अरे कॅमेराच पण आहे.
कोणाक काय असत तर सांगा, कॅमेऱ्याची ऑर्डर बिर्डर असेल तर सांगा.
आणि सुशांत पण इलो आता नवीन जोडप्या
खया
ए हे सुशांत नाही, ए येडे, ए ए
हिट करूच लागतला.
या प्रकल्प बघूया, आतमध्ये जाऊ मंडळी.
आधी हे काय करतात ता तर बघ प्रकल्प नंतर.
काय कॅमेरा लावतो करण्या खरोखर?
या काय आहे बघ, थ्री सिक्स्टी कॅमेरा.
हा
माणूस इला तर वाव वाव वाचतलो.
हा
थोड्या वेळ थांब, चालू करते. चार्जिंग लाव.
चला
हम्म, चल चल.
बघा गांडूळ खत प्रकल्प बघा मंडळी. या हे आतमध्ये
मागा वाटत नाही भायक जास्त माहिती असतं त्याच्याबद्दल, कारण भायग्यान दोन शब्द व्यक्त केले ना आपले. बघा मित्रांनो, गांडूळ खत प्रकल्प.
तुमका तुमका जर खत पाहिजे असतात तो ऑर्डर देऊ शकता, असं काय नाही.
हा
होम डिलेव्हरी असा अवेलेबल आमच्या जवळ.
ते पण काय बोलतो ते का रास्त दरात ना.
करण करण तुमका होम डिलेव्हरी देणार आणून. काय ऑर्डर असेल तर सांगा. या पाण्या बिण्याची कशी व्यवस्था केली ना बघा करणने. आणि ही सगळी व्यवस्था आपला का खत तयार झालेला तिकडच्या साईडला.
हा,
आपण का काजू दाखवूया तुमका, काजूची बाग दाखवतोय जेव्हा.
Konkan is rich for cashew.
काजू खय काजू खय
ही सगळी करण्यांची झाडं आहेत काजूची.
काजू खय दिसतात, पण आम्ही न सांगता इलाव त्यांका, कारण त्यांका सांगितलं असं आमका पाठवले नसता. आतमध्ये भरपूर काजी आहे, त्याच्यामुळे गपचूप वेळ कोणाक सांगू नको मग. काजी दिसत नाही, काढून संपवलं ना वाटतं.
फक्त एक video दाखवूसाठी तरी दाखव म्हणजे बस झालं. अरे वरती बघ तीन चारच.
दाखवू दाखवतो. ही खाली पडली आहे काजू.
हे बघा,
हे बघा, हे बघा काजू.
<clears throat> भाया काजी नाहीत कारण काजीचं सीझन गेलो हा.
दरवर्षी दर दरवर्षी प्रमाणे दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी काजू कमी असतात आमच्या इकडे, म्हणजे सगळीकडेच नाहीत काजूचं, ह्या वर्षी काजू कमी असतात.
आणि मी तर फक्त दोनदाच खाल्लाय.
चल येऊ. त्याच्यात लावलेली या मधी, म्हणजे ऊसाचा पण पीक घेतात वाटतंय.
हे दोन ऊस म्हणजे तू पीक बोलतो भाई
हा अरे काय मग एक प्रकारे आता दोनाचे चार करतले ते, आता काय बोलतात तू, चाराचे आठ करतले नंतर. कारण फक्त हे वायचा
जसं आपल्या मुंबईचा झाला तसा.
हे बघ आपला खत बघा खत, त्यानंतर झाडांका टाकतले.
हे बघ ऐकून आहेत काजी.
काजू संपले म्हणजे नाही तुमचा काजू दाखवला असता, जास्त नाही आता काजू. यावर्षी काजीच कमी असत, त्याच्यामुळे तुमका दाखवू भेटलो नाही काजी जास्त.
ठीक आहे ठीक आहे, चल चल आता चल बाहेर चल, बस झाले काजी.
म्हणजे झाला ना आपला काजीचा दाखवला, फणसाचा दाखवला, तुमका दाखवतोय ते कारली लावलेली आहे.
भायगो खय खय आणि काय काय राखीत काय माहित. <clears throat>
अरे कारला लय मोठा. अरे मनीष ह्या बघ काय कारला, आणि पिकला पण.
कोणाचा?
ही कोणती कोणती जाता मंडळी का माहिती नाही आमका, ते आता आम्ही विचारूचा लागत कोणाक तरी नाही. एवढा मोठा कारला आणि पिकला पण, असली पन्नास साठ असतली तेव्हा भाजी होतली घरची.
मी तुका आवडता कारल्याची भाजी?
करण्या ही जात खायची लावलास रे तुम्ही. पाण्या बिण्याची व्यवस्था केलेली आहे बघा, हात बीत धुवचे असले
माका पण तहान लागलेली रे.
पिवसा नाही पाणीचा.
खरंच.
हा नाही पिवसा नाही, बोरिंगचं पाणी आहे
ह्या बोरिंगचा येतातच ना. आपण मगाशी जी बोरिंग बघितलेला ना, तर त्याचंच पाणी हय घे कनेक्शन करून घेतलेला. ठीक आहे, कारली बघू केलेला, फक्त एकच कारला दिसला तर आपण बारक्या.
बर ते त्याच्यामुळे.
ओके
आणि ह्यांनी कारली खाऊन संपवली, आणि असं नाही की आपण धरली नाही, असं नाही, खाऊन संपवलेली.
ओके सो ओव्हरऑल सांगायचं झालं तर
हे बघा
कर्नो गावाक रावन आणि प्रशांत दादा गावाक रावन बरेचसे प्रोजेक्ट्स करत असतात, जसे की हे काजी लावलेले आहेत, त्यानंतर माड आहेत बघू शकतात, आणि त्यानंतर छोटी छोटी म्हणजे बारीक सारीक गोष्टींची भाजी म्हणा वगैरे.
हे कोणी केलं ना
सो खूप सारे ॲट अ टाइम गोष्टी करतात ते. अँड
वायर वायर अडका नको, वायरीत अडका नको, पडशील.
तर तुम्ही बघू शकता हा कॅमेरा इन्स्टॉलेशनचा काम झालेला आणि आता ते वायर लावतात.
जाऊ दे, चल चला.
उलट्या साईडने.
जाऊ दे, चला चल.
गावाले.
हो, ते काय नाही.
आता ही तरी सरळ द्या.
पण ह्यो कॅमेरा सगळा कव्हर करतलो काय?
हा.
पूर्ण हे शेड वाचता माहिती का माणूस बघणार.
पूर्ण हे.
हा ना.
मग ते का कळतला, मग कोणीला तर थैला त्याच पाठी पळतलो वाजल्यावर.
गाडी बंद करताना आता.
ते म्यूट करून ठेवा.
पण करण्या तुमका प
हे मध्ये या video करू नको, वरती परपाटी मारताना.
करण्या पण तुमका परेशानी करूच असत तर आम्ही मुद्दाम येत रावलो आणि पळाला, येत रावलो आणि पळाला होतं.
तर तुका वाचतलोच फक्त.
हा, मग तू बंद करीत राहतलस नुसतं.
दिसतलो त्याच्यात कोण येता तो दिसतलो.
बघा हे बघा, वांढरासारखं जाता कसं वर.
कोण येता तो दिसतलो.
हा हा हा.
कोण कितें करता ता गमतला ना. हळू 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 उतर उतर या उतर.
करण्या करण्या आकडी. हा, जाऊ दे.
त्याचा चढणार.